दिवसा वीज मिळत नसल्याने शेतकऱ्यांना जीवावर उदार होऊन रात्री पाणी भरावं लागतं आणि अनेक संकटं म्हणजे जीव धोक्यात घालून शेतकरी बांधावर जाऊन रात्री दोन वाजता, तीन वाजता, सकाळी पहाटेपर्यंत पाणी भरतो आणि अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. आपण छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यात आलेलो आहोत आणि तीन तरुण शेतकरी आपल्यासोबत आहे, जे आता या ठिकाणी अ, रात्रीचे मला वाटतं आता बारा वाजून पन्नास मिनटं म्हणजे एक वाजत आले आणि पाणी भरतायत. हातात बॅटरीक आहे, फावडा आहे. आता पाणी त्यांचं जवळपास भरणं सुरू होतं आणि लाईट गेली, त्यामुळे ते अ, थांबले आणि एकत्र आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. मला आधी तुमचं नाव सांगा आणि किती जमीन आहे?
शरद भाऊसाहेब बोडखे.
हम्म.
अं, बारा एकर जमीन आहे आम्हाला.
हम्म. काय काय लावलंय?
काय डाळिंब आहे चार एकर, अं, काही ऊस आहे आणि कांदे आहे सहा एकर.
हम्म. बरं, आता मला सांगा, एवढ्या रात्री थंडीमध्ये, म्हणजे मी तर शहरातला माणूस एवढ्या थंडीत थांबू शकत नाही, तुमच्या पायात पण काही नाही आहे, सगळं एवढ्या थंडीत पाणी भरताय, काय अडचणी आहे? म्हणजे एवढं का तुम्हाला रात्री पाणी भरावं लागतं? दिवसा पण पाणी भरू शकता.
दिवसा लाईटीचाच प्रॉब्लेम राहतो साहेब, आणि रात्री जेणेकरून आपलं भरणं होतं ना, दिवसाच्या लाईटीवर काहीच भरोसा नाही.
हम्म. हम्म.
आम्ही जे आमचं रात्रीच भरणार राहतं, रात्री भरलं तरच पिकं येणार, नाही तर दिवसा कोण कोणचं सरकार आलं आणि काही आलं तर दिवसा कोणचीच लाईट देत नाही.
हम्म.
आणि लाईटीचे जे प्रॉब्लेम चालू राहते ते रात्री नाही काढीत ना, ते दिवसा आपला काढते, त्याच्यामुळे मग दिवसा लाईट इजाई करत राहते.
हम्म.
तशी रात्री एखाद्या वेळेस जाते, पण दिवसा शक्यतो रात्री शक्यतो लाईट राहतीच असं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही रात्रीच भरतो. किती भीती असली, किती बिबटे आले, काही झालं तर आम्हाला पाणी भरणंच आहे असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही रात्रीच पाणी भरतो.
बरं, काय काय किती एकर पाणी आज तुम्ही भरलंय? म्हणजे किती दिवस झाले, किती दिवसापासून रात्रीची लाईट सुरू आहे आणि आता तर आज कितवा दिवस आहे?
आता रविवारपासून अं, रात्रीची लाईट चालू झाली. रविवार रात्रीपासून पावणे अकरा वाजता लाईट येते आणि सकाळी पावणे सात वाजता लाईट जाते.
हम्म. हम्म. हम्म.
रविवारपासून चालू आहे, तर आज अं, पाचवा दिवस आहे, आज शुक्रवार आहे ना, आज आता अं, चार पाच वाजता पाठी भरणं होऊन जाईन आता हे दोन एकराचं असं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग खालच्या माळ्याला तिकडं पाणी चालू करावं लागेल गंगेकडं.
म्हणजे हे पूर्ण दिव- रोज तेच?
हे रोज म्हणजे कंटिन्यू चालूच राहणार आहे,
हम्म.
आयुष्यभर तेच साहेब,
आयुष्यभर चालूच आहे आता हे.
हम्म. तुमचं नाव काय?
रोज नाही. अमोल बोडके.
आयुष्यभर तुम्ही चालू राहणार म्हणतायत.
हो, आयुष्यभर तेच चालू असणार साहेब, कारण शेतकऱ्याकडे कोणचंच सरकार लक्ष देत नाही.
मला एक सांगा. हां.
फक्त घोषणा असतात सरकारच्या, अंमलबजावणी कोणीही करत नाही.
हम्म. हम्म.
जसं अं, सरकारी नोकरदार किंवा बाकीचे जे असतात ते कसे दिवसभर काम करतात आणि रात्री आरामात झोपतात, तसं आमचं नाही साहेब, शेतकऱ्याचं आम्हाला रात्रीच पाणी भरावं लागतं, कारण दिवसा लाईट देतच नाही आहे टायमावर.
बरं, दिवसा पण काम असतात ना शेतात?
हो, दिवसा भरपूर काम असतं, दिवसा करून रात्री पण करावंच लागतं.
हम्म.
हो.
बरं, तुम्ही जेव्हा शेतात येतात अशी बिबट्याची दहशत आहे, घरच्यांना चिंता वाटत असेल?
खूप चिंता वाटते, पण पर्याय नाही ना, ते केल्याशिवाय पर्यायच नाही काही.
हम्म.
रात्री पाणी, रात्रीच लाईट असल्यामुळे रात्री पाणी भरणंच आहे.
हम्म.
सरकारला विनंती आहे का दिवसा लाईट दिली पाहिजे, ती पण टिकणारी.
हम्म. हम्म.
बस, दुसरं काही नाही.
तुमचे सगळ्यात जास्त शिकलेलं कोण आहे?
शिकले का बारावी झाली आमची.
तुमचं?
हो, बारावीच.
ग्रॅज्युएशन झालेलं आहे माझं.
बरं, मग शेतीकडे?
शेती अं, शेती काय वाईट नाही, शेती चांगली आहे, पण पिकांना हमी भाव भेटला पाहिजे.
हम्म.
हमी भाव पण नाही, पण एक पुरेल असा भाव भेटला पाहिजे, कारण शेतीला खर्च पण खूप असतो, मेहनत पण खूप आहे त्याला.
हम्म.
रात्री पाणी भरावं लागतं, दिवसा पण काम करावं लागतं, त्यामुळे एक असा हमी भाव भेटला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
हम्म. हम्म. नोकऱ्या नाहीच म्हणजे, तर म्हणून शेतीकडे वळला.
नाही, तसा नाही विषय. पारंपरिक अ, शेती होती म्हणून शेती अ, आणि शेती परवडते शेती, पण त्याला भाव पाहिजे, ला वेळेवर अ, लाईट पाहिजे, दिवसा पाहिजे, म्हणजे काही त्रा त्रास होत नाही जनावरांचा, बिबट्यांचा खूप त्रास आहे इकडं.
हम्म. लाईट पाहिजे. हम्म.
साहेब, बिबट्याचं तर
म्हणजे शेती ही वाईट नाही आहे, शेती कष्ट केलं तर शेतीतून पण चांगलं उत्पन्न मिळतं हे त्यांचं म्हणणं आहे. फक्त ज्या सुविधा पाहिजे, लाईट पाहिजे, त्या सगळ्या मिळायला पाहिजे. मला एक सांगा, नवीन सरकार आलंय आता, काय अपेक्षा आहे सरकारकडून शेतकरी म्हणून, तरुण शेतकरी म्हणून?
आता फडणवीस साहेबाकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे का त्यांनी कांदा झालं साऱ्याला हमी भाव द्यावा. आता आम्ही ऊस पण दिले, काही काही कारखान्याचं असं आहे साहेब, पहिले म्हणते का तीन हजार देऊन बत्तीसशे देऊ. अहो मागच्या वेळेस या कन्नडवाल्यांना सव्वीसशे वीस रुपये पेमेंट काढलेले आहे. सव्वीसशे वीस रुपयामध्ये काहीच होत नाही ना. आमच्या तिकडे पहिले आमचे उत्पन्न पन्नास पन्नास साठ साठ टन होत होते एकरी.
हम्म.
आता काही काहीचे अक्षरशः ऊस वीस वीस पंचवीस पंचवीस टन जाऊ राहिली. त्याच्यात सरकार दोन दोन तीन तीन महिन्यांना कारखाने पेमेंट काढते. यांचा जसं शेतकऱ्यावर कसं हे रात्रीतून आयात निर्यात अं, बंद करू शकते. आमच्या कांद्याला भाव जर वाढला ते आ- रात्रीतून अं, निर्यात बंद कर, आयात कर. आता कापूस पण असताना आता कापूस दहा बारा हजार राहिलं, हे काय पाणी बरोबरच झालेलं आहे सर.
हे काय झालं? हम्म.
असं आहे, दहा बारा हजार राहिलं तर काय आपला कापूस निघायचा टाइम आणि यांचा आयात करायचा टाइम एकच आहे. आपला गहू पण निघला तर यांचा आयात यां- म्हणजे आपला निघायचा टाइम आणि यांचा आयात करायचा टाइम एकच होऊन जातो. आणि आपला गहू संपला का तिकडं लगेच चार हजार भाव होणार, पाच हजार भाव होणार, तेव्हा काही अडचण नाही. पण आपलं कोणचं पण आता आम्हाला जर खत जर घ्यायचं म्हणलं तर यांच्याकडं पुरवठाच नाही राहणार खताचा. आणि आमचं उत्पन्न निघलं की यांच्याकडे इतका माल आहे ना, घेणारे सुद्धा एकदम डू होऊन जातो आमच्याचं. आता ज्याला गरज राहते ते देणारच आहे ना. आम्हाला घ्यायच्या टायमाला आम्हाला अडचणी, द्यायच्या टायमाला आमचं डू झालेलं आहे आमच्या पिकाचं. अशीच परिस्थिती झाली कंटिन्यू.
या इकडं. काय सगळ्या आता एवढ्या सगळ्या थंडी आहे, एवढ्या सगळ्या एवढं तुम्ही पाणी भरतायत, एवढं सगळं करून आलेल्या पिकाला खरंच हातात दाम मिळतो का?
नाही साहेब, दाम अ, तसा तर म्हणावा असा मिळत नाही. आमची मजुरी निघते फक्त, आणि मजुरीत काय होत नाही सर. आजकाल भरपूर खर्च असतो, मुलांना शाळा आहे, अ, दवाखाना असतो, भरपूर अ, खर्च आहे. आता सगळेच अ, म्हणजे अं,
सांगणंही अवघड झालं आहे.
हो, म्हणजे भरपूर खर्च खूप असतो आणि सरकार पाहिजे तसं करत नाही. दिवसा जरा लाईट दिली तर आम्हाला बिबट्याचा पण त्रास भरपूर आहे. आणि आम्ही तर आमच्या वनरक्षक नवनाथ चो चोथे साहेब आहे त्यांना सांगितलं होतं पिंजरा लावा म्हणून, पण त्यांनी काय लावला नाही. ते म्हणे आम्हाला तसे आदेशच नाही पिंजरा लावायचे, जोपर्यंत माणसावर हल्ला करत नाही तोपर्यंत आम्ही पिंजरा लावणार नाही. मग आता असं बोलतात.
असं बोलतात अधिकारी.
मग आता ते सरकारचं असं धोरण आहे का माणसं जेव्हा माणसं मारीन बिबट्या तेव्हा पिंजरा लावायचा. आणि एकदा माणूस गेल्यावर काय साहेब नंतर ते काय देणार आहे?
भयंकर आहे
दोन लाख देणार, पाच लाख काय होणार आहे? पाच लाखात मुलं उघड्यावर पडून जातील, पाच लाखात काय होणार आहे मुलाचं?
ही सगळी परिस्थिती आहे. अं, हे आता कांद्याला पाणी भरत होते. तुमच्या ताटात जो कांदा येतो ना, आपण सहज घरात खातो कांदा, मार्केटमधून आणतो, तर तुमच्यापर्यंत येण्यासाठी शेतकऱ्यांना किती कष्ट करावं लागतं हे जर शेतात येऊन बघितलं ना तर खरी परिस्थिती ती शेतकऱ्यांची व्यथा काय आहे ते आपल्याला कळेल. थंडी आहे, अ, रात्रीचे ए, दोन दोन वाजत एक एक दोन वाजत आलेले आहे. पाणी अ, वीज कधी जाते कधी येते, ता किती पाणी भरणं होतं, अपेक्षेप्रमाणे पाणी भरणं होत नाही. लाईट आहे, आकडा अ, इथे काय काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, स्टार्टर, स्टार्टर आहे, त्याला वेळोवेळी येऊन चेक करावं लागतं.
स्टार्टर.
ओले हात असतात त्यांचे, हात जर बघितले आपण तर त्याला असे काळे पडले का तर फावडा, तो फावडाच म्हणतात ना त्याला, फावड्याने पाणी भरतात. आणि या सगळ्या संघर्षातून हा शेतकरी पिकवलेला माल आपल्यापर्यंत पोहोचवतो, मात्र त्याचा दाम त्याला खरंच त्याच्या हातात मिळतो का हा प्रश्न आहे. कारण लावलेला खर्चही निघणं शेतकऱ्यांसाठी अवघड झालं आहे. ही गेल्या काही वर्षातली शेतकऱ्यांची व्यथा आहे, परिस्थिती आहे. त्यामुळे बळीराजाला जगवण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे अशी माफक जी आहे अपेक्षा या शेतकऱ्यांची आहे. नवीन सरकार आलेलं आहे, पाहूया या सरकार या शेतकऱ्यांच्या अपेक्षा कशा पूर्ण करतो आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी हे सरकार काही निर्णय घेतो का. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.